Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझ्या गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आत्तापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो ट्रायल चाललं आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत माझ्यासोबत आहे आणि निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला दो निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे. मला वाटतं दोन हजार
सर, पण अ, तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी, तुम्हाला खूप गडबड आहे, मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर तुमच्या प्रश्नाला
नाही नाही तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय, मी ते अ, जे आहे ते वस्तुस्थिती समोर आणायचा प्रयत्न करतोय.
मी नाही सांगत आहे, कोर्ट सांगते. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली, एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे.
नाही, पण त्या महिलेचं मत आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.